अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, गरीबाला केलेलं दान आणि सद्गुरूंचे मुखात असलेलं नाव कधीही वाया जात नाही. कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्याला मिळते. असे स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझे बाळ आहे टाईप करा. स्वामींच्या चरणाला स्पर्श करा आणि जाणून घ्या की स्वामी तुमच्यासाठी काय सांगत आहेत. हे ऐकून तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. तर चला मग जाणून घेऊया. स्वामी संदेश फक्त ऐकायचाच नाही तर त्याचे पालन देखील करायचं आहे. स्वामींवर मनापासून विश्वास ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, कोण काय करतं, कशासाठी करतं आणि कसे करतो या सर्वांपासून तुम्ही दूर राहिलात तितकेच आनंदी व सुखी राहाल. स्वामी म्हणतात, बाळा, विचार कमी करा आणि निश्चिंत राहा. जे होईल ते तुमच्या आयुष्यामध्ये चांगलेच होईल. तुझ्या अडचणीसमोर तुझ्या इच्छाशक्तीला कमकुवत होऊ देऊ नकोस. तुझ्यात हिंमत आहे अजून खूप काही करण्याची. स्वामी म्हणतात, तुझी जीवननौका कितीही मोठ्या संकटरूपी वादळात अडकलेली असू दे, थोडा धीर धर. काही अंतरावर स्वामी नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, लक्षात ठेवा, आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नियत साफ ठेवा, परमेश्वर तुम्हाला काटासुद्धा टोचू देणार नाही. लक्षात ठेवा, आपल्यातील परके कोण आणि परक्यातील आपले कोण हे तुम्हाला ज्या दिवशी ओळखता आले तर तुमच्यावर वाईट वेळ हे कधीच येणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, रस्ता अवघड आहे तर माघार घेऊ नको. तू यशाच्या अगदी जवळ आला आहेस. अरे घाबरतोस कशाला? अरे तू तर माझा बाळ आहेस. तुझ्या संघर्षाचा काळ अगदी थोडा राहिला आहे, त्यामुळे थोडा संयम ठेव. तुझ्या मनातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. ती गोष्ट आधीच तुझ्या नशिबात लिहिली आहे. लक्षात ठेवा, अतिविचारांमुळे आपण काल्पनिक समस्या निर्माण करतो, पण त्या समस्या अस्तित्वातच नाही. लक्षात ठेवा, तुझे स्वामी तुला कधीच रिकाम्या हाताने ठेवणार नाही. तू जेवढे गमावलं आहेस त्यापेक्षा जास्त स्वामी तुझ्या झोळीत टाकत आहेत. तू जे स्वप्न पाहिलं आहेस ते प्रत्यक्षात पूर्ण होणार आहे. बाळा, सदैव मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस. तुमचा विश्वास स्वामी आईवर असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करून व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करतील हे स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.